नीलकमल बोटीच्या अपघातावर आमदार मंदा म्हात्रे यांची नागपुर अधिवेशनात कारवाईची मागणी. गेटवे ऑफ इंडिया येथून एलिफंटा बेटावर पर्यटकांना घेऊन जाणाऱ्या नीलकमल बोटीला नौदलाच्या स्पीड बोटीने धडक दिल्याने मोठा अपघात झाला. या दुर्घटनेत 13 जणांचा मृत्यू झाला आहे. या घटनेच्या पार्श्वभूमीवर बेलापूर विधानसभा क्षेत्राच्या आमदार मंदा म्हात्रे यांनी नागपूर येथे सुरू असलेल्या हिवाळी अधिवेशनात औचित्याच्या मुद्द्याद्वारे प्रश्न उपस्थित केला. त्यांनी या दुर्घटनेतील दोषींची चौकशी करून त्यांच्यावर कठोर कारवाई करण्याची मागणी केली आहे. आमदार मंदा म्हात्रे यांनी यावेळी सभागृहात सांगितले की नौदलाने जलमार्गासाठी फेरीबोटी, मालवाहू जहाजे आणि मच्छीमार नौकांसाठी मार्ग निश्चित केले आहेत. तसेच दिशादर्शक बोये देखील समुद्रात ठेवण्यात आले आहेत. मात्र प्रवासी फेरीबोटीचे चालक या नियमांचे पालन करत नाही आणि आपल्याच मर्जीप्रमाणे बोटी चालवतात. त्यांनी कोळी बांधवांवरील अन्यायालाही वाचा फोडली. दिवाळी कोळीवाडा, वाशीगाव, ट्रॉम्बे कोळीवाडा, उरण कोळीवाडा, गव्हाण कोळीवाडा, माहुल कोळीवाडा, करंजा कोळीवाडा अशा अनेक ठिकाणी मच्छीमारांच्या जाळ्यांचे नुकसान, अपघात आणि दुर्घटना मालवाहू जहाजे आणि प्रवासी बोटींमुळे घडतात, याकडे त्यांनी लक्ष वेधले.
रोजी दुपारी 4 वाजता गेट ऑफ इंडिया येथून एलिफंटा बेटावर जाणारे पर्यटक घेऊन नीलकमल बोटीला अपघात झाला आणि नौदलाच्या बोटीनी ती ठोकल्यामुळे अपघात झाला. अध्यक्ष महोदय, सभागृहाच्या निदर्शनास मला आणून द्यायचं आहे की तिथे जवळजवळ या ज्यावेळी फेऱ्या वाढतात त्यावेळी हे दोन्ही म्हणजे फेरीवाल्या बोटी पण आणि नौदल बोटी पण ज्या जिथून रूट दिलेला आहे त्यांना जायला त्या रूटनी न जाता समुद्रात वाटेल त्या ठिकाणी हे लोक फेरी बोट चालवतात, वाटेल तेवढे प्रवासी भरतात. तिथले जे मच्छीमार आहेत मग करंजापासून उरणपर्यंत, उरणपासून मुंबईपर्यंत त्यांची सगळी जाळी, लाख लाख रुपयाची जाळी ही सगळी फाटली जातात. तर यांच्यावर जरा चौकशी करताना हे किती प्रवासी नेऊ शकतात याची चौकशी झाली पाहिजे. काल अपघाताची झाली आणि नौदलवाले सुद्धा आता काय सांगतात इंजन आहे म्हणून आम्ही अशी बोट फिरवली तशी फिरवली, पण यांचं नेहमीच आहे. आणि मच्छीमार जे आहेत ते जीव घेऊन मुठीत घेऊन तिथे मासेमारी करतात, त्याची चौकशी होऊन त्यांना एक रूट ठरवून द्या, यांना एक रूट ठरवून द्या, एवढी सभागृहाला आपल्या मनातून विनंती आहे.
ठीक आहे, ठीक आहे. प्रवीण दटके. अध्यक्ष.
Manoj Bhingarde, Sanwad Marathi live, Nagpur.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.